पातुर्डा फाटा परिसरात झाड कोसळले, थोडक्यात मोठा अनर्थ टळला. बांधकाम विभागाचे दुर्लक्ष पुन्हा एकदा समोर. सत्यशोधक न्यूज संपादक शेख कदीरभाई. संग्रामपूर तालुक्यातील जळगाव जामोद वरून वरवट बकाल मार्गे जाणारी बस पातुर्डा फाट्याजवळ अचानक थांबली आणि अवघ्या काही सेकंदांत पावसाच्या वाऱ्यामुळे पेट्रोल पंपासमोरील नाजूक सुईबांबूचे झाड रस्त्यावर कोसळले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असली तरी थरारक क्षणाने प्रवाशांच्या हृदयाचे ठोके वाढवले. या घटनेनंतर जळगाव जामोद बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणावर पुन्हा एकदा बोट ठेवले जात आहे. पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या धोकादायक झाडांवर कोणतीही वृक्षतोड किंवा देखरेख करण्यात आली नाही, हे स्पष्ट दिसून येते. या अगोदर देखील सोनाळा ते वरवट बकाल मार्गावर झाड कोसळून दुचाकीस्वाराचा अपघात झाला होता. मात्र तरीसुद्धा बांधकाम विभाग जागा झालेला नाही, हे दुर्दैव. प्रशासनाचा गलथानपणा आणि वेळेवर न केलेली कृती नागरिकांच्या जीवावर बेतू शकते, याचे गांभीर्य प्रशासनाने तातडीने ओळखावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.